जो निर्णय आम्ही घेतला आहे तो कायद्याच्या चौकटीत बसवून घेतलेला आहे, कायदेशीर आणि नियमाला धरून घेतलेला आहे. त्यामुळे अ, जी काही पद्धत जी आहे अ, मराठा समाजातल्या कुणबी अ, प्रमाणपत्र देण्यासंदर्भातली जी पद्धत आहे, प्रक्रिया आहे, ती अधिक सोपी करणं, सुलभ करणं यावर अ, तो निर्णय झाला आणि जी आरमध्ये देखील त्याचा उल्लेख स्पष्टपणे केलेला आहे. त्यामुळे मला वाटतं अ, त्याची अंमलबजावणी करण्यामध्ये कुठलीही अडचण येणार नाही आणि अ, अ, कुणबी प्रमाणपत्र मराठा समाजाला मिळतील आणि हे करत असताना ओबीसी समाजाचं कुठलंही नुकसान होऊ नये ही भूमिका देखील सुरुवातीपासून सरकारची होती, ती आहे.
छगन भुजबळ ज्येष्ठ नेते आहेत, अनुभवी आहेत, त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला जाईल का? कारण त्यांनी जाहीररित्या नाराजी व्यक्त केलेली आहे, निर्णय चुकीचा घेतला असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही स्वतः बोलून नाराजी त्यांची दूर करणार?
कोर्टात जाणार म्हणतात.
नाही, आम्ही त्यांच्याशी बोलू, मुख्यमंत्री त्यांच्याशी बोलतील आणि जे आपण निर्णय घेतलेला आहे त्याची जी काय वस्तुस्थिती आहे ती त्यांनी अ, त्यांना समजावून सांगू आम्ही. आणि मला वाटतं आपण घेतलेला निर्णय जो आहे तो त्याची माहिती आणि ती वस्तुस्थिती समजून घेतल्यानंतर अ, मला वाटतं भुजबळ साहेबांचा नाराजी दूर होईल.